नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी ही कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे कसं चालेल. परिस्थितीपुढं हार मानून कसं चालेल? स्वप्न पाहताना डोळे भरून कसं चालेल? आयुष्याच्या सौंदर्याचा ध्यास हवा, मग जगताना मरून कसं चालेल? परिस्थितीपुढे हार मानून कसं चालेल? स्वप्न पाहताना डोळे भरून कसं चालेल? आयुष्याच्या सौंदर्याचा ध्यास हवा, मग जगताना मरून कसं चालेल? येवोत संकटे कितीही, परिस्थितीपुढे भिडता आलं पाहिजे. आले मरण समोर जरी, धैर्याने लढता आलं पाहिजे. येवोत संकटे कितीही, परिस्थितीला भिडता आले पाहिजे. आले मरण समोर जरी, धैर्याने लढता आले पाहिजे. मार्ग सुंदर करताना पायी काटे मोडणारच, म्हणून थांबून कसं चालेल? परिस्थितीपुढं हार मानून कसं चालेल? स्वप्न पाहताना डोळे भरून कसं चालेल? कधीतरी सारे दूर जाणारच, सोबतीचे मागे हात घेणारच, पण काही झाले तरी तुम्हाला तुमचे विचार पुढे नेणारच. आपल्यांनीच केला विश्वासघात म्हणून स्वतःवरच अविश्वास दाखवून कसं चालेल? परिस्थितीपुढे हार मानून कसं चालेल? स्वप्न पाहताना डोळे भरून कसं चालेल? ग्रीष्मात सुकली झाडे जरी, पुन्हा वसंतात पालवी फुटते, तसे दुःखामागून सुख येते अन मनावरची धूळ उठते. ग्रीष्मात सुकली झाडे जरी, पुन्हा वसंतात पालवी फुटते, तसे दुःखामागून सुख येते अन मनावरची धूळ उठते. झाडेच उन्मळून पडतात म्हणून पिशवीत बियांना दडून कसं चालेल? परिस्थितीपुढे हार मानून कसं चालेल? स्वप्न पाहताना डोळे भरून कसं चालेल? जगता जगता जगणं शिकवलं पाहिजे, आपल्यानंतर आपलं असणं टिकवलं पाहिजे. वादळानंतरही टिकाव्यात पाऊल खुणा, काळालाही असं जोमानं झुकवलं पाहिजे. घावाशिवाय दगडालाही देवपण नाही, मग घावच नको म्हणून कसं चालेल? परिस्थितीपुढं हार मानून कसं चालेल? स्वप्न पाहताना डोळे भरून कसं चालेल? धन्यवाद.